वटपौर्णिमा पूजेसाठी लागणारे साहित्य: सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप, दीप, अगरबत्ती, तूप, 5 प्रकारची फळं, फुले, दिवा, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कलश, हळद कुंकू, पंचामृत, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पूजेचे वस्त्र, विड्याचे पान, सुपारी, पैसे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू. सकाळची नित्यक्रम उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करावे. सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. वडाखाली चौरंग मांडून ही पूजा करावी. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीची हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सती मातेच्या मूर्ती किंवा मूर्ती उपलब्ध नसल्यास इतर अजून एक सुपारीची एक पंचोपचार पूजा करावी. हळद कुंकू, कालीपोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार अर्पण करावे. वडाला हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. धागा बांधून 7 फेऱ्या मारून प्रार्थना करावी. वडाच्या झाडाला फेऱ्या मारणे शक्य नसल्यास घरच्या घरी चौरंग मांडून पूजा करावी. देवाचे स्मरण करून चौरंगावर मांडलेल्या देवांना हळद कुंकू वाहून फुलं व्हावी. नंतर पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. धूप, दीप आणि अगरबत्ती दाखवावी. व्रताचा संकल्प सोडून प्रार्थना करावी. 5 सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. भक्तिभावाने नमस्कार करून शिऱ्याचा अथवा फुटाण्याचा प्रसाद सर्वांना वाटावा. नंतर सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे वाचन करावे. या प्रकारे प्रार्थना करावी. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. व्रत करणाऱ्यांनी दिवसभर उपवास करून फळाचे सेवन करावे. काही जण हा उपवास त्याच दिवशी रात्री मुहूर्ताप्रमाणे सोडतात, तर बऱ्याच महिला त्या दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा नित्यकर्म आटपून आंघोळ करून देवाची पूजा करतात. देवाला दही आणि भाताचा नैवेद्य दाखवूनही हा उपवास सोडला जातो.